नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आनंदाची बातमी. वीस जून गुरुवार, काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, अंत्योदय पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांसह आता शुभ्र रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांना देखील पाच लाख रुपयांपर्यंत दरवर्षी मोफत उपचार मिळणार आहेत. राज्य शासनाने त्या संदर्भातील आदेश नुकताच काढला असून योजनेमध्ये आता तीन कोटी लाभार्थ्यांची वाढ झाली आहे. राज्य शासनाच्या नवीन निर्णयानुसार आता महात्मा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे लाभार्थी एकूण नऊ कोटी बासष्ट लाख सात हजार सातशे त्रेचाळीस एवढी झाली आहे. राज्यातील जनतेला घरपोच आरोग्य सेवा अधिक चांगल्या पद्धतीने देण्यासाठी आणि नागरिकांचा आर्थिक भार कमी करण्यासाठी सरकारने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सुरू केली होती. गेल्या वर्षी जूनमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेतील विमा संरक्षित रक्कम दीड लाखांवरून पाच लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला. लाभासाठी शिधापत्रिका, रेशन कार्ड किंवा अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. या कागदपत्रांची पूर्तता करणाऱ्यांना विम्याचे संरक्षण मिळेल. योजनेमध्ये विविध कर्करोग, हृदयरोग शस्त्रक्रिया, सांधेदुखी असे प्रमुख आजार देखील समाविष्ट करण्यात आले आहेत. योजनेच्या लाभासाठी मात्र लाभार्थीकडे आयुष्यमान गोल्डन कार्ड असणे बंधनकारक आहे. राज्यातील एक हजार नऊशे रुग्णालयांमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ घेता येणार आहे. योजनेअंतर्गत रुग्णाला उपचार घेण्यासाठी संलग्नित रुग्णालयात जावे लागणार आहे. या संकेतस्थळावर योजनेतील रुग्णालयांची यादी उपलब्ध आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला नेटवर्क हॉस्पिटलच्या पर्यायावर जावे लागेल. त्यानंतर जिल्हा निवडल्यानंतर रुग्णालयांची संपूर्ण यादी दिसेल. राज्य सरकारच्या नवीन निर्णयामुळे आता पांढरे रेशन कार्ड असलेल्यांनाही जन आरोग्य योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी लाभार्थींनी आयुष्यमान गोल्डन कार्ड काढून घ्यावे आणि योजनेचा लाभ घ्यावा. जवळपास तेराशे आजारांवर या योजनेतून मोफत उपचार मिळणार आहेत.